नमस्कार.
किती झाला काय कसं?
क्वार्टर फायनलला 5वा नंबर झाला.
काय काय बैलांची नाव आणि गाव?
बैलाचं वासराचं नाव बेलेवाडीकरांचा रायाबाई म्हणून.
हा, किती दिवसात माझा गुलाल भेटला काय सांगाल?
गुलाल ह्याच मैदानावर महिना दीड महिना झालं, क्वार्टर फायनलच राहिलेलं तिथं पण.
हा हा
आणि कलडोनचं आमचं गावचं मैदान झालं तिथं रितसर 3 फेर पळून फायनलला राहिलो होतो वासरू, तिथं 4 नंबर केलता कलेढोण.
हा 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 म्हणजे ह्याच मैदानात चर्चेत आले का पहिले चोराडचे वासरू?
हो, चोराडच्या पाटील वासरू पळते चांगलं.
हा, कसं काय चर्च?
बकासूरच्या सेमीत 2 नंबरला उतरलो मागच्या मैदानात पळून तेव्हा बकासूर राहिला सेमीला आणि आपण 2 नंबरला उतरलो.
बाकीने एक केला का सीमेत तिथं? अरे वा, तिथनं चर्चा झालं का?
हो
अरे वा, म्हणजे देवाचा आशीर्वाद आहे ना.
हो, बरंच म्हणायचं आपलं काय
देवा म्हणजे आणि आज ते संग पळाला ते आपण बैलाचं नाव देवाचं आहे.
देवाचा आहे. हो,
होय,
आणि त्या त्या देवा कनेरचा नाही नाही नाही
कनेरखेड.
कनेरचा देवा.
माळ शिरसपशी कनेर आहे, त्या कनेरचा देवा.
हा हा, तिथला का? काय सांगाल आज गाडी कशी पडली काय?
गाडी चांगली पळली देवाची आणि आमच्या रायाची गाडी एक नंबरच पळते. आम्ही 3-4 मैदान गाडी आणली, त्यात ही दुसऱ्यांदा क्वार्टर फायनलला राहिले आणि पेडगाव मध्ये गटाला 2 नंबरला उतरली होती टाका टाकी हिंदी केसरी.
हा हा, होय का?
हा, आणि ड्रायव्हरनं पण गाडी बालू ड्रायव्हर आज पहिल्यांदा बसलो होतो गाडी आपल्या, गाडी पण एक नंबर आणली त्यांनी, काय अडचण नाही गाडी.
हा हाय. आणि पहिलाच ड्रायव्हर पहिलाच गोल तुमच्या गाडीचा.
हो पहिला, हो पहिला आपल्या गाडी बसलो पहिल्यांदाच आणि पहिल्यांदाच बोलला काय नाही.
सगळी पोरं पोरच बघता का?
हो, पोरं पोरं जायचं सगळे.
पैशाचं नियोजन कसं करता?
पैसे जायचे आमचे तर पोरं पोरं इकडे तिकडे गोळा करून घालतो.
म्हणजे सगळ्यांनी मिळून पैसे करायचं, गाडी पळवायची ठरवता का?
हो हो, पण बा वासराला आम्ही अजून पैसे देऊन पायरा एक सुद्धा केला नाही.
होय, चांगलं आहे की.
हो,
म्हणजे काय असेल ते येईल ते पायरा.
काय असेल लयत लयत भाडं 1000 1500 रुपये 2000 रुपये, ह्याच्यावर अजून एक पायरा केला नाही.
म्हणजे सगळे काम धंदा बघूनच करता.
11. हो, कामधंदा बघूनच.
मग काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल, कोणाचं यश आहे?
आज यश तसं म्हणा गेलं तर ह्यो देवा बैल वासरांसाठी आता मोरेने पुकारलं. ह्यो वासरांचा मास्तर आहे, म्हणजे हेडमास्टर आहे. त्या बैलामुळं हो बरीच वासरं घडवली.
अरे मग बरीच वस्त्र घडवले ना.
त्या कालच्या पुजारवाडीच्या मैदानात त्यानं बारकं वासरू घेऊन फायनल राहिला काल.
अरे होय, म्हणजे चांगलं बोलतोय वस्त्रांवर.
हो, त्यामुळे देवा देवा माझ्या हिशोबाने देवानं त्याला श्रेय दिलं पाहिजे.
हा, काय सांगाल वस्त्रावर? आता चालू सीझनला चांगलं नाव करतोय तुमचं.
वासरू पळतंय चांगलं. वासरू जवळजवळ 12 मैदानात 7 मैदान गटपास आहे.
हा,
योगा योगानं काय काय मैदान जरा थोडंफार उन्नीस बीस झाले.
ते होत आहे ना, ते काय आपल्याकडं नाही, याच्याकडनं त्याच्याकडनं चुकीचं आहे ना.
हा हो, काय ना काय तर त्याचं.
कसं आहे तळात पुढे निघाला वासरू?
आता ते तुम्ही ड्रायव्हरला विचारा वासरू आज कसं पळतंय काय.
नमस्कार, तुमचं नाव
नमस्कार, माझं नाव बालू ड्रायव्हर राजेवाडी.
काय सांगाल? पहिल्यांदा बसला गाडी तुमच्याकडनं गुलाल पाहिला आहे ना वासराचा?
आज पहिला हा वासराला पहिलाच माझा गुलाल आहे.
हा, काय सांगाल?
वासरू मला यांनी सांगितलं खालनं कमी पळते जरा, खालनं सावध राहा, पण काय नाही वासरू खालनं वरपर्यंत जेवढी कडल त्या जेवढी जास्त गाडी पळणार तेवढं जास्त पळतंय वासरू.
हा, पोरांबद्दल काय बोलले एवढं पोर सगळे?
पोरं लय भारी आहे ते.
हा
पोरं मला मला वाटतं एक 4 दिवस झालं रोज फोन करते ती की ड्रायव्हर तुम्ही गाडी हाणायची चालतंय म्हणलं.
हा हा
आणि हे आल्यावर पण जरा माझ्याकडे मिस्टेक झाली, <laughs> ते जाऊ द्या तिकडे.
हा,
पण पोरं भारी आहेत.
कारण आज ही क्षेत्र लय मोठं होत चाललंय आहे ना?
होय.
प्रत्येकाला गुलालाची अपेक्षा आहे ना, गुलाला.
पण ते पण गुलालासाठी झटतात.
तुम्ही पण भविष्यात हिंदकेसरी ड्रायव्हर व्हायलाच काय ना, हळूहळू जात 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 पुढे पुढे.
ते आता हळूहळू चाललोयच वर, पण ते काय आता नशिबाची गोष्ट आहे. असं आता माळशिरसच्या मैदानात हिंदकेसरी एक बैल झाला आपला ह्याचा कलेढोणचा पिस्टन म्हणून.
चालते, ती गाडी आपली आणली का?
ती नाही मी हाणली. योगायोग बघा, हिंद केसरी व्हायचा, ती गाडी मला होती हाणायला. पण योगायोगानं जरा घरी अडचण, कार्यक्रम होता एक, मग त्यांना सांगितलं मी काय येत नाही. मग मी त्यांना मूळचा अर्जुन ड्रायव्हर बसवला आणि तो हिंद केसरी झाला. म्हणजे आपल्या नशिबात
त्यावेळेस ना, म्हणजे असेल तर येत ना वेळ आली.
हा, वेळ आली, पण ते काय माहिती तसं झाला विषय.
चालतंय, शुभेच्छा बरं का तुम्हाला पण.
धन्यवाद, धन्यवाद.